महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळून 64 वर्ष झाली, पण इतक्या वर्षांनंतरही महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाच्या मनात दोन गोष्टींच्या आठवणी जिवंत आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळवून देणारी संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि दुसरी गोष्ट म्हणजे या चळवळीवर आधारित लोकशाहीर annabhau sathe यांनी लिहिलेलं माझी मैना गावावर राहिली हे गीत. आजही कोणताही लोककलेचा, लोकगीतांचा कार्यक्रम हे गीत सादर झाल्याशिवाय पूर्णच होत नाही. फक्त हे गीतच नाही तर अण्णाभाऊंची प्रत्येक साहित्यकृती लोकप्रिय झाली आणि ही लोकप्रियता फक्त महाराष्ट्र किंवा देशापुरतीच मर्यादित राहिली नाही, तर साता समुद्रापार रशियापर्यंत ती पोहोचली. त्यांच्या अनेक कादंबऱ्यांचा रशियन भाषेत अनुवाद केला गेला होता. इतकंच काय तर रशियाची राजधानी मॉस्कोमध्ये annabhau sathe यांचा पुतळा उभारला गेलाय. अण्णाभाऊ स्वतः सुद्धा रशियात गेले होते. सांगलीतील एका छोट्याशा गावात जन्म झालेला अण्णाभाऊ रशियात कसे काय पोहोचले जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. रशियात साम्यवादी चळवळ सुरू झाल्यापासूनच अण्णाभाऊंच्या मनात रशियाविषयी कुतूहल आणि आदर दोन्ही निर्माण झाले होते. रशियन क्रांतीवरील पुस्तकं, लेनिन यांची पुस्तकं तसेच रशियन साहित्यिकांनी लिहिलेली विविध पुस्तकं त्यांनी वाचली होती. दुसऱ्या महायुद्धात झालेल्या स्टालिनग्राडच्या लढाईवर त्यांनी लिहिलेला स्टालिनग्राडचा पोवाडा खूप गाजला होता. हा पोवाडा पुढे रशियन भाषेत अनुवादितही करण्यात आला होता आणि रशियातील लोकांना तो प्रचंड आवडला होता. रशिया हा देश प्रत्यक्ष पाहण्याची अण्णाभाऊंची खूप इच्छा होती, पण काही केल्या त्यांची ही इच्छा पूर्णच होत नव्हती. पण अण्णाभाऊंची इच्छाशक्ती इतकी प्रबळ होती की त्यांना रशियात जाण्याची संधी अखेर मिळालीच. 1961 मध्ये त्यांच्या fakira या कादंबरीला पुरस्कार मिळाला होता. इंडो रशियन कल्चरल सोसायटीकडून भारताच्या शिष्टमंडळात रशियाला भेट देण्यासाठी अण्णाभाऊंच्या नावाची शिफारस करण्यात आली होती. रशियाला जायला मिळणार म्हणून अण्णाभाऊंना खूप आनंद झाला होता, पण त्यांच्याहून जास्त आनंद त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी आणि साहित्यिक म्हणून त्यांच्यावर भरभरून प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला झाला होता. रशियात जाताना अण्णाभाऊंना पैशाची अडचण निर्माण झाली, तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातून मदतीसाठी हात पुढे आले होते. मुंबईहून दिल्ली, दिल्लीहून ताशकंद आणि ताशकंदहून मॉस्को असा प्रवास करत अण्णाभाऊ रशियाला पोहोचले. पण अण्णाभाऊंच्या आधी त्यांचं साहित्य रशियाला पोहोचलं होतं. स्टालिनग्राडचा पोवाडा, चित्रा कादंबरी आणि त्यांची सुलतान ही कथा रशियात अनुवादित झाली होती. ती रशियात लोकप्रियही झाली होती. रशियात पोहोचल्यावर तिथे काय पाहायचंय असा प्रश्न विचारला गेला तेव्हा अण्णाभाऊंनी मला फक्त इथल्या फुटपाथवरून भटकायचंय असं उत्तर दिलं होतं. त्यांच्या या उत्तराने सर्वजण आश्चर्यचकित झाले होते. रशियात त्यांनी अनेक गोष्टी पाहिल्या. लेनिनची खोली, उद्यानं, स्मारकं, अग्निकुंडची धगधगती आग, वस्तू संग्रहालय, राजमार्ग, रेखीव इमारती, फुटपाथ, आरशासारखे स्वच्छ रस्ते, विविध पुतळे, शहरं, दवाखाने, सामुदायिक शेती अशा अनेक गोष्टी त्यांनी पाहिल्या, अनुभवल्या, पण सर्वात जास्त त्यांना भावला तो तिथला सामान्य माणूस. त्या देशात कलावंत आणि लेखकाला दिला जाणारा सन्मान. तिथले भव्य प्रासाद पाहिल्यावर त्यांना सर्वप्रथम तिथल्या कामगाराची आठवण झाली. तिथली स्वच्छता, टापटीप, शिस्त या सर्वांच्याच ते प्रेमात पडले होते. रेल्वे स्थानकावर त्यांनी पोस्टर्स पाहिले आणि ते अत्यंत स्वच्छ होते. त्यावरून इथे रशियात बहुतेक पान खाऊन लोक थुंकत नसावेत असा अंदाज त्यांनी बांधला होता. तिथल्या स्थानकावर कागदाचा एक तुकडा नसतो याचे देखील त्यांना आश्चर्य वाटले होते. असे पोस्टर जर मुंबईत असते तर त्याचे काय हाल झाले असते याची मजेशीर कल्पना अण्णाभाऊंनी त्यावेळी केली होती. रशियामध्ये अण्णाभाऊंचे ज्या ठिकाणी भाषण होतं त्या ठिकाणी दुभाषाचीही सोय होती, पण तरीही आपल्या देशाविषयी, आपल्या भाषेविषयी अपार प्रेम असणाऱ्या अण्णाभाऊंनी आपल्या भाषणाची सुरुवात कदाचित मराठीत होणारे हे भाषण ऐकण्याची तुमची पहिलीच वेळ असेल, परंतु भारतात महाराष्ट्र एक राज्य आहे, त्या राज्यात 3.5 कोटी लोक marathi बोलतात आणि ती माणसं तुमच्या आमच्यासारखीच नेक आणि झुंजार आहेत. तुमचा अफानासी भारतात आला होता, पण त्याचं पहिलं पाऊल माझ्या marathi धरणीवर, महाराष्ट्र राज्यात, शिवाजी महाराजांच्या मातृभूमीत पडलं होतं. त्या राज्याच्या मराठीत मी आता बोलत आहे, अशा शब्दात त्यांनी भाषणाची सुरुवात केली होती. त्यांच्या या बोलण्याने तेथील लोक खूप प्रभावित झाले होते. माझा रशियाचा प्रवास या पुस्तकात त्यांच्या या रशिया प्रवासाचे वर्णन आहे. अण्णाभाऊंचा हा रशिया प्रवास एखाद्या पर्यटनाची इच्छा असणाऱ्या माणसाने केलेला प्रवास नव्हता, तर एका सच्चा कलाकाराने आणि सहृदय माणसाने केलेला तो प्रवास होता. त्यांनी केवळ रशियाचा बाह्यरूप पाहिलं नाही, तर रशियातील नागरिकांचं अंतरंग जाणून घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता. रशियात अण्णाभाऊंचा आजही गौरव केला जातो. 2022 मध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेला अण्णाभाऊंचा पुतळा हे त्याचे एक उत्तम उदाहरण आहे. अशा या जागतिक कीर्तीच्या महान कलाकाराला आणि साहित्यिकाला जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला फॉलो करा.